Hello Sir, नमस्कार.
hello.
कबीर शेख बोलतो Indian Times News.
नमस्कार. नमस्कार.
सर, आता आपण अ, एक कमेंट केला होता की राजीनामा दिल्यानंतर हकालपट्टी केलेली आहे म्हणून. तर सर, त्याबाबत आपला काय म्हणणं आहे, म्हणजे नेमकं काय घडलंय?
हो, अगदी बरोबर आहे.
हो का?
अ, अगदी बरोबर आहे. सन्माननीय अमर रतिकांत पाटील साहेबांनी राजीनामा पत्र फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवरती व्हायरल केलं व्हायरल केल्यानंतर ते हकालपट्टीचं ते पत्र सगळीकडे हे होत आहे.
हम्म. हम्म. नाही सर, म्हणजे शिवसेना संपर्क प्रमुख अ, अनिल कोकीळ साहेब म्हणतायत की दुपारीच म्हणजे त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे म्हणून.
नाही नाही, चुकीचे आहे ते.
अ, नाही, अ, अशी एकंदरीत चर्चा होती.
सन्माननीय संपर्क प्रमुख अनिल कोकीळ साहेबांनी अ, पाटील साहेबांना कॉल केले होते त्यांनी, तुम्ही असं करू नका, तसं करू नका.
हम्म. हम्म. हम्म.
पण स्थानिक अ, गटबाजी आणि स्थानिक ज्यावेळी अनिल कोकीळ साहेब इथे अ, बैठकीसाठी आलते, मग त्यावेळी त्यांना अ, अंगावरती धावून गेले काही कार्यकर्ते, मारायला गेले. त्यावेळी पण वाचवणारे पण सन्माननीय अमर पाटील क- साहेबांचेच कार्यकर्ते होते.
हां.
मग हे काय गटबाजी चालू होतं, या गटबाजीला कंटाळून आम्ही राजीनामा दिला. काही लोक म्हणतात काहीतरी गद्दारी केली, हे केले आणि
अ, सर, अ, एकंदरीत आठ ते पंधरा दिवसापूर्वीच म्हणजे एक पुढारी पेपरवर बातमी आलेली होती की अमर पाटील, गणेश वानकर आणि उत्तम प्रकाश खंडारे हे तिघ शिंदे गटात जाणार आहे म्हणून. तर आता अमर पाटील साहेबांनी तर राजीनामा दिलाय आणि पक्षाने सांगतात की हकालपट्टी केलेली आहे.
हं,
तर त्यानंतरही आता अमर पाटील अ, शिंदे गटामध्ये जाणार का?
हं. आता तो निर्णय अमर पाटील साहेब घेतील आणि त्यांचा जो निर्णय असेल.
हा, नाही म्हणजे एकंदरीत अशी चर्चा होती त्यामुळे विचारलोय.
नाही नाही नाही, आपण जो हा हे विचारलेत ना प्रश्न, ते तुम्ही सन्माननीय पाटील साहेबांना विचारलं तर बरं होईल.
नाही, पाटील साहेबांचा फोन बंद होता त्यामुळे आपल्याला कॉल केलो साहेब.
ए- एखाद्या वेळी अ, ते पक्ष प्रवेश पण करतील.
ओके ओके सर, चालेल.
हां,
धन्यवाद सर, इंडियन टाइम्स न्यूजमध्ये आपण टाइम दिलात त्याबाबत.
ओके, thank you, धन्यवाद.
Okay sir.
Indian Times News.